पूर्व विदर्भाच्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील पारंपरिक जलस्रोत असलेल्या माजी मालगुजारी तलावांचे पुनरुज्जीवन करण्यासाठी माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्या पुढाकाराने विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. ही कार्यशाळा 25 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान भंडारा जिल्हा नियोजन सभागृहात होणार आहे. या कार्यशाळेत तालुका स्तरावरील सर्व संबंधित गावांचे प्रतिनिधी, सरपंच आणि ग्रामसेवक सहभागी होणार असून आपल्या गावातील तलावांची सविस्तर माहिती घेऊन उपस्थित राहण्याचे आवाहन भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी दिनांक 18 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान केले आहे. पूर्व विदर्भातील कोरडवाहू भाग जलसमृद्ध करण्यासाठी डॉक्टर परिणय फुके यांनी जलसंधारणाच्या विविध योजनांसाठी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांमुळे गाडमुक्त धरण, गाडयुक्त शिवार अभियानाला गती मिळाली असून तलावांचे खोलीकरण आणि पुनरुज्जीवनाचे काम आता अधिक नियोजनबद्ध रीतीने होणार आहे.